सोलापूर शहरातील जुगार अड्ड्यांविरोधात बहुजन पैंतर संघटनेचे आंदोलन सुरू असून आज चौथा दिवस आहे महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अठराशे सत्त्याऐंशी असून ही शहरात बेकायदेशीर जुगाड अड्डे खुलेआम सुरू आहेत संघटनेचा आरोप आहे की सदर बाजार व जेलरोट पोलीस स्टेशनच्या हद्दीत हे अड्डे पोलिसांच्या मुखसंमतीने चालू असून कायद्याचा व संविधानाचा भंग केला जात आहे त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांवर शिस्तभंगात्मक व फौजदारी कारवाई करावी अशी संघटनेची मागणी आहे नागरिकांच्या कायद्यावरील विश्वास टिकवण्यासाठी तात्काळ सर्व जुगार अड्ड्यांवर छापे टाकून कारवाई करण्यासाठी करण्यात अशी मागणी बहुजन पॅंथर संघटनेतर्फे करण्यात आली आहे हे सोहेल जागीरदार बहुजन पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम करतो सोलापूर शहरात खुलेआमपणे दुगार अड्डे सुरू आहेत विविध चौकामध्ये विविध परिसरात म्हणजे जेलोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सदर बगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मध्ये खुल्या मोठ्या प्रमाणामध्ये दुगाराचे चालू आहेत पोलीस घेत नाही त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समोर आंदोलन चालू आहे आज आंदोलनाचा चौथा दिवस असून एक एकही कारवाई झालेली नाही महाराष्ट्र राज्य प्रतिबंधित कायदा अठराशे सत्याऐंशी चा कायदा असून या कायद्याची अंमलबजावणी सोलापूर शहरातील पोलिसांकडून होत होत नाही संविधान विरोधी संघटित देण्याचं काम शहरातील पोलीस करत तरी आमची एवढीच मागणी आहे की जे जुगारा देश सुरू आहेत त्यांच्यावर तात्काळपणे कारवाई व्हावी त्यांना एमपीडीए अंतर्गत कारवाई व्हावी तसेच जे दोषी पोलीस अधिकारी आहेत त्यांची विभागीय चौकशी व्हावी निलंबनाची कारवाई व्हावी व देशद्रोही देशद्रोही कृत्य केल्यामुळे त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी जोपर्यंत या सर्व बंद होत नाही तोपर्यंत आमच्या संघटनेकडून आंदोलनाची रूपरेषा बदलून तीव्र आंदोलन वेगळ्या स्वरूपात वे आंदोलन करण्याचे आम्ही प्रशासनाला इशारा देत आहोत नमस्कार मी रफीक बावल बहुज जा, बहुजनद अभियान महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आज आमचे मित्र सुनील जागीरकर हावे जुगारट्ट्याच्याबद्दल या चालू असलेले हवे जुगाराट्टे घरातील त्या ठिकाणी त्यांनी आंदोलनं बसलेत आज भाऊजलक अभियान महाराष्ट्र छत्रपतीने मेलना जाहीर पाठिंबा देतो